उल्हासनगर चार येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली महा आरोग्य शिबिराचे आयोजन हिरकणी सामाजिक संस्थेचे अध्यक्षा मानसी महेश पाटकर यांनी केले होते या शिबिरात डोळे तपासणी गर्भपिशवी अपेंडिक्स कॅन्सर हर्निया डायलिसिस किडनी अशा विविध प्रकारच्या आजारांची मोफत तपासणी करण्यात आली या शिबिराचा लाभ शेकडोंपेक्षा अधिक नागरिकांनी घेतला या प्रसंगी ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव माया कांबळे रुपेश उमरे हिरकणे सामाजिक संस्थांचे जागृती निकते मनीषा सूर्यवंशी वैशाली चौधरी सोनल धुमाल योगिता पाटील रुपाली महाजन सूर्यकांत तरे दीपक गायकवाड लक्ष्मी कनोजिया तसेच लाईफ केअर हॉस्पिटलचे डॉक्टर मनोज कोळबे योगेश शुक्ला आर्यमित्र योगेश घनगाव साहिल यदुवशी आणि अनेक कार्यकर्ते व समाजसेवक तसेच नागरिक उपस्थित होते व्हिडिओ जर्नलिस्ट रत्ना सा अनंत गोळे मी चोवीस तास उल्हासनगर हा हे आपण जे आरोग्य शिबिर लावलेलं आहे आपलं लाईफ केअर हॉस्पिटल उल्हासनगर लाईफ केअर फाउंडेशन आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आपण इथे रहिवाशांसाठी एक चिकित्सा शिबिर आयोजित केलेलं आहे या शिबिराअंतर्गत मोफत रक्त चप तपासणी मोफत औषधं त्यांना जर काही औषधं आपल्या इथे अवेलेबल नसेल तर हॉस्पिटललाही ते औषधं आपण देतो आहे त्याचसोबत ई सी जीची व्यवस्था केलेली आहे आपल्या हॉस्पिटलतर्फे इथे व्यक्ती समजा काही आजारी सापडतात तर मग त्यांच्या पुढचं प्रक्रिया काय आहे जर त्यांना कोणता आजार असेल आणि काही टेस्ट पॉझिटिव्ह असतील तर आपण आपल्या हॉस्पिटलला महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत किंवा मुख्यमंत्री सहायता निधी योजनेअंतर्गत किंवा आपल्या हॉस्पिटलची स्वतःची ट्रस्ट आहे त्या ट्रस्ट अंतर्गत आपण हे माफक दरात किंवा पूर्ण फ्री या अंतर्गत ह्या उपचार करतो हा तर त्या पेशंटला कोणत्या हॉस्पिटलला कोणत्या ठिकाणी यायचे ते माहिती द्या आपलं हॉस्पिटल लाईफ हॉस्पिटल उल्हासनगर एक नंबरला आहे शहाडपासून जवळच आहे पाच मिनिटाच्या गुरुद्वाराच्या बाजूला त्याच्यासाठी लागणारे काही डॉक्युमेंट्स असतील हां रेशन कार्ड आणि आधार कार्ड हे आपल्याला या योजनेसाठी आवश्यक आहे आमच्या आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही महाआरोग्य शिबिर राबवण्यात आला आहे हा आरोग्य शिबिर अठ्ठावीस सेक्शन उल्हासनगर चार येथे लावण्यात आला आहे आणि इथे अधिकाधिक आदिक लोकांनी लाभ घेतला आहे सकाळपासून सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही आज हा ला महाशिबिर आयोजित केला होता आणि याच्यात अधिकाधिक आदिक लोकांनी लाभ घेऊन त्यांनी सहकार्य केलं आहे आणि लाईफ केअर हॉस्पिटल यांचे सहकारी आणि डॉक्टर्स यांनीही खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आहे आम्हाला तसेच आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता यांनीही चांगल्या प्रकारे सहकार्य केला ठिकाणी हिरकणी सामाजिक संस्था यांच्या अध्यक्षा मानसी पाटकर यांच्या सौजन्याने इथं महाआरोग्य शिबिर लाभ इथं लाभण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी अनेक अनेक इथं लाभ घेतलेला आहे साड्यातील रहिवाशाही चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन त्याचप्रमाणे लाईफ केअर हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी त्या डॉक्टर यात सगळ्यात मोठा त्यांचा सिंहाचा वाटा आहे असं सांगण्यात योग्य असेल त्याच बाबतीत इथे शेकडो लोकही त्याचा लाभ घेतलेला असून आणखी नागरिकांना मी या माध्यमातून आव्हान करतो की आणखी लोकही याचा लाभ घ्यावा या आपल्या आरोग्य शिबिरासंदर्भात आपल्या प्रकृतीसाठी हा कॅम्प मानसी पाटकर लावलेला आहे त्याचा सर्वही लाभ घेण्यात यावं तर मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनेल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील